दुसरी स्लाइड, Islampur मतदारसंघ विधानसभा, आसमा साजिद जमादार एका ठिकाणी X T X eight two two five one nine five हा कार्ड नंबर, त्याच आसमा साजिद जमादार यांचा त्याच यादीत दुसऱ्या अनुक्रमांकावर दुसरा निवडणूक card number Z T X eight two two four five zero three. हेच तन्वीर सादिक जमादारचं, हे साहिल सलीम जमादारचं Islampur मतदारसंघातलं. तुम्हाला भोईर पाटील दिसले, तुम्हाला हे दुबार मतदार दिसले नाहीत. हा दुसरा वर्गीकरण. तिसरा भाग आहे जो म्हणजे मतदार यादीत नाव एकसारखे व मतदार ओळख क्रमांक आणि पत्ता वेगळा. मतदारसंघ आहे Sakoli विधानसभा, अझहर शब्बीर शेख, त्या यादीतला अनुक्रमांक एकशे अठ्ठ्याण्णव. आता यादी क्रमांक जी आहे ती सत्त्याण्णव मध्ये त्याचा एकशे अठ्ठ्याण्णव आहे, त्याच मतदारसंघातला यादी क्रमांक अठ्ठ्याण्णव मध्ये त्याचा अनुक्रमांक सहाशे साठ आहे, अझहर शब्बीर शेख. म्हणजे आता मतदार यादी क्रमांक वेगळा, मतदानाच्या कार्डाचा क्रमांक वेगळा, मतदारातला अनुक्रमांक वेगळा, मतदार यादी क्रमांक वेगळा, माणसं तीच साधर्म दिसणारी. हेच तौफिक शाहनवाज आलम सिद्दीकी आणि अन्य पुरावे आहेत. हा तिसरा वर्गीकरणाचा भाग आहे. चौथा विषय तो म्हणजे नाव एकसारखे आणि नावात मात्र अदलाबदल. नाव एकसारखं आहे पण नावात आपण बदल बघितला. मतदारसंघ आहे Karjat-Jamkhed विधानसभा मतदारसंघ. आता सातशे बेचाळीस मध्ये अनुक्रमांक सातशे बेचाळीस मध्ये नाव आहे शबनम शेख आणि सातशे त्रेचाळीस पुढच्याच त्याच यादीमधल्या अनुक्रमांकामध्ये नाव आहे शबनम सलीम शेख, पण वडिलांचं नाव दोन्हीकडे सलीम शेखच आहे. म्हणजे एक शबनम शेख म्हणून, एक शबनम सलीम शेख म्हणून. दुसरं यादी क्रमांक पाच Karjat-Jamkhed, नाव आहे रुबीना आसिफ शेख, तिचा अनुक्रमांक वन टू सिक्स एट, पण त्याच यादीत वन टू सिक्स फोर ला रुबीना आसिफ शेखच्या ऐवजी रुबीना आसिफ शेख शेख दोन वेळा.
साधर्म पण नावात आदला बदल. साजिद शेख, साजिद सलीम शेख, एकाच मतदार यादीत एकाच अनुक्रमांक अनुक्रमांक वेगवेगळे पण यादी क्रमांक एक. हा.